जवान जाने मन हसीन दिलरुबा मिले तो दिल जवां निसार हो गया.
अरे हे सेम वाटतंय ना. आता मेन टास्क आहे इथं, हेच जमत नाही कोणाला. हलवाई लोकांचं असं रोजचं काम आहे, आपल्याला कसं आहे, कधी तर आपण करणार.
ही कुठलं गाणं आहे?
ये न सोचा है ये न जाना.
थांब की पहिला काढ निघू द्या.
नाही राहू दे, साईडला केलं चालतंय.
मग साईडला काय?
तर आता घातले पहिल्यांदा चालल्यात तिने ना जा. हे जीना है तो चार दिन जिएंगे मस्ती में. बापरे, शेंगदाणेच बनवले त्यांनी. अरे आली की, अरे यांना आली की. आणि शेतातला दुध भोपळा आहे, त्यांनी मला कोफ्ता करायचा.
ज्याला दुधी भोपळा आवडत नाही ती पण मी बोट चाटून खाणार.
हा, ज्याला दुधी भोपळा आवडत नाही, मम्मी म्हणते ती पण बोट चाटून खाणार. ये ये अरे नाही, sorry sorry. So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आता आमचं शूट सुरू होणार आहे थोड्याच वेळात. विहान बघा पावडर लावून रेडी झालाय. फुलांसोबत खेळतो.
नाही नाही, भूत आली, मी भूत.
बहुत झालं, बहुत म्हणते. आणि इथं बघा गाईज, मम्मीचा सूर आहे मिरची भजी बनवायचा. हे बघा मिरची इथं आहे, भजी इथं पण आला, सिंगर इथं पण आला बघा. आणि आज जाणार आहे आम्ही केस कट करायला गाईज. मी सांगणार त्यामुळे आता बघूया किती वाजता जातोय मी आणि केस कसं कट करते. टक्कलच करून येतो आज, जाऊ झाडून. काय टक्कलच करून येतो या टक्कल केस काढू पूर्ण तो ब्लॉग मध्ये. ठीक आहे, ठीक आहे. आता वाजल्यात बघा 9:30 आणि आता मम्मी पप्पा चालल्यात. आपल्या नवीन गाडीचं हेल्मेट होतं ते आज पप्पाने पहिल्यांदा.
म्हणजे आपल्या इलेक्ट्रिक गाडी आहे, त्याच्यापासूनच मिळालं होतं म्हणजे त्यालाच
हा, तर आता घातले पहिल्यांदा चालल्यात तिने ना जा. हे जीना है तो चार दिन जिएंगे मस्ती में. चला बाय, चालले आता मम्मी पप्पा. जावा बाहेर जावा तुम्ही, गाडी घ्या बाहेर आता. हळू सावकाश जावा. अरे इथं झोपून काय करायलाय?
तिथं जाणार आहे, तिथं माना आहे, तिथं जाणार आहे, तिथं माना आहे.
ही कुठलं गाणं आहे?
ये न सोचा है ये न जाना
बाय गॉड तेरी सेवा करेंगे ओ मेरी चंगुलानी मिलो आणि बाय गॉड फिर हिड रहेगी तेरी मेरी फ्लेम. कसं आहे आमचं छोटू खेळायला बा फुलांना खुश झाला. आणि इथं मम्मी त्यांचा शूट सुरू आहे बघा. बाहेर आणलाय सोफा बाहेर आणलाय, शूट सुरू आहे. तर इथं सुरू आहे अतुलचं शूट बाहेर. काय JCB आणल्या का? मग अशी आम्ही जाऊन आलो मार्केटमध्ये आणि आलो जस्ट जरा असं पडलो जेवून, तेवढ्यात फोन आला अजून एक आम्हाला काम एक राहिलं होतं ते परत आता करायला लागणार आहे. जरी बरं झालं पाऊस तर नाही, पटकन त्यासाठी निघायला लावलं आता. आमची ह्या गाडीवर आज आमचा चान्स आला. न्यू गाडी घेऊन गेल्यात दीदी आणि ही गाडी पप्पा नेल्या, पप्पा पण आले आता जस्ट. आणि ती गाडी किती दिवस झाला आता ती जुनी गाडी असल्या म्हणजे गाडी चांगलीच आहे पण त्या गाडीचा चान्सच येत नाही कोणाचा. ही गाडी चालवतात एकदा, नाहीतर ती गाडी इलेक्ट्रिक. ह्याचं कसं होतंय घेर असल्यामुळे ह्याला जरा चान्स कमी मिळायला लागलाय, पण आतापर्यंत साथ ह्याच गाडीने दिली, त्यामुळे ही गाडी आपली कायम सोबत राहणारच आहे गाईज. सो आता ती गाडी तिकडे बिझी झाली आणि एका दिवशी सगळ्यांची कामं आहेत, त्यामुळं गाडी आता कमी पडायला. बघा गाईज किती रातराणीची फुलं पाणी उडाले, खाली खाली पण पाणी फुलं पडल्यात. हे बघा, पाऊस किती सुरू झाला, फुल पाऊस सुरू झाला. ए, चल खाली चल,
नाही नाही
खाली चल. चल राहू नको, पाण्यात नको खेळायला, झोपायला चल, झोप टायमिंग झोपायचं झाले, मग नाचून दाखव.
नाही नाही.
ये ढनक डग ढनक डग ढनक डग ढनक नाचून दाखव की चांगला. अजून जरा जरा वेगळी स्टेप, टुमुक टुमुक, मगच नाही नेतो खाली, मग खाली नेतो मी तुला, खाली नेतो.
अरे
तू चांगला नाही नाचाना, नाच लवकर. ये ढनक डग ढनक डग ढनक डग ढनक डग ढनक डग ढनक डग ढनक डग, चड्डीवर नाचतोय मी, चटक डग चड्डीवर नाचतोय मी. मागं सरक जरा, मागं सरक, मागं सरक, ढनक डग ढनक डग. चला आता जाऊन झोपूया, बस डान्स लय झाला, आता झोपूया. खेळणार आहे पाण्यात? मग एक खिशी दिली की मग घेऊन जातो मी तुला. हो तू खिशी दिलास तर मी तुला नाही नेणार, आणि खिशी नाही दिलास तर घेऊन जाणार, चालते? आणि प्रेमाने खिशी कशी एकदम एकदम कशा ना.
प्रेमाने प्रेमाने.
हा आणि आज काय आहे सांग जरा.
शनिवार.
शनिवार नाही गाईज, आज गुरुपौर्णिमा आहे. म्हण म्हण इथं म्हण,
गुरुपौर्णिमा.
काय आहे?
गुरुपौर्णिमा.
गुरुपौर्णिमा, गुणी पौर्णिमा म्हण एकदा.
हा हा गुरुपौर्णिमा.
गुणी पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा आहे, सगळ्यांना शुभेच्छा दे.
शुभेच्छा.
हा चला आता येऊन प्रेमान देणार किशी का रागाना?
प्रेमाने प्रेमाने.
प्रेमा म्हणजे मी खाली घेऊन चाललोय तुला म्हणून देणार नाहीस ना तू खिशी? नको न्यायसाठी का असंच प्रेमान द्यायला?
प्रेमाने देतो.
प्रेमान देतो थांब जरा, दे. हा, अजून एक. हा थांब थांब, अजून एक.
हा
हा असं देत घे मला.
ठीक इथं
इथं नाही, इथं नाही, इथं दे.
इथं इथं.
मी इथे आहे. जाऊ खेळा, खेळा जा, बाय. खेळायसाठी बघा रिश्वत <laughs> रिश्वत दिली मला केशी, केशी खास दे खेळायसाठी दिल्या.
तिरंगा बांधत.
ए नको नको, सॉरी. ए नाही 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 भैया, नाही, मी घेऊन जात नाही. ए मागं लागू नको, पळा बाबा पळा. हे पळा, पोरग मागं लागायला लागले. ए नाही, सॉरी सॉरी सॉरी, परत नाही करत, परत कधी नाही करत, कधी कधी नाही करत, कधी नाही करत, प्लीज प्लीज, कधी नाही करत, कधी नाही करत. टाकू टाकला शेवटी. ये ये, अरे नाही, सॉरी सॉरी सॉरी. आत्ता कसा आहे? नाही बाबा, आता नाही येत. ए ये हो, ए रंगपंचमी नाही रे बाबा, आता पाणी टाक. सॉरी सॉरी, तुला घेऊन नाही जात, नाही घेऊन जात. तू खेळ इथं पाण्याने खेळ, चालते. बापरे, पाण्यावर टाकायला काय नाही. सॉरी सॉरी, माफ कर माफ कर. पाणी टाकून अंगावर वल्लो ते, थंडी वाजते.
थंडी वाजते रे.
ए नको, थंडी वाजते रे. या पाऊस आहे आधीच, थंडी वाजते. ये ये, नको, ऐक. चला, ये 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 ये
तरी पण विद्या.
ये नको, ए नको.
अरे हे सेम वाटते ना.
बाबू, तर गाईज आज बघा स्पेशल काय तर बनवलंय. वो हे काय आहे मम्मी?
हे भोपळ्याचं.
भोपळ्याचं काय? मलाई कोफ्ता.
मलाई कोफ्ता.
सो गाईज बघा आज बनवली घरात आपल्या मलाई कोफ्त्याची भाजी.
कोफ्त्याची भाजी आहे, कोफ्त्याची भाजी. हा हा.
सो मलाई कोफ्ता कोणी कोणी खाल्लाय नक्की सांगा.
तर ही आपल्या शेतातल्या दुधी भोपळ्याची भाजी आहे.
आणि शेतातला दुधी भोपळा आहे त्याने मलाई कोफ्ता करायचा.
ज्याला दुधी भोपळा आवडत नाही ती पण हे बोट चाटून खाणार.
हा, ज्याला दुधी भोपळा आवडत नाही, मम्मी म्हणते ती पण बोट चाटून खाणार.
हा. हा,
ही मलाई कोफ्ता एकदम खतरनाक लागतोय. सो आता मम्मी वाढायला जेवण, आता आम्ही जेवतो पटकन.
छान लागतंय. हा, हे काय आता लिंबू हे सगळं चिरून ठेवलेलं आहे, तर जेवा आता.
स्पेशल काय तर आता बनणार आहे. आणि हे बघा, कडे वगैरे तापून ठेवले त्यासाठी. त्याला झाकतो पहिला. हे तुम्हाला पीठ दाखवते. इकडं आहे काय पाक चासणी आणि इश्क दी चासणी आहे इथं, इश्क दी लोंडा आहे
आणि
आणि हे इश्क दी गल्ली बीच नो एंट्री.
रंगबली एनर्जी.
इसकी ये रंगभरी इमरती.
रंगभरी इमरती आहे.
तर आज बनायला आले इमरती. आता इथं इमरती कुणा कुणाला माहिती आहे तुम्ही नक्की सांगा, आणि ज्याला माहित नाही त्यांना सांगतो, जिलेबीचाच प्रकार असतो इमरती, है ना. जिलेबीची बहीण म्हणजे मावस बहीण, मोठी बहीण <laughs> असं आहे. सो आता अतुल बनवणार आहे. हे बघा, त्याला माहित आहे सगळी रेसिपी. एवढं पीठ होतं. सो आता वाजल्यात 10:30, 11 वाजायला आले. बनवणार आणि मग उद्या आम्ही खाताना तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणारच आहे. सो
आता सगळ्यात मेन मज्जा काय माहिती का, त्याचा आकार जरा डिफिकल्ट असते, ते जमते का ती मज्जा आहे.
हा आता आकार जरा अवघड आहे कसं काढायचा.
म्हणजे लास्ट टाइम हा चान्स येत, हा तसं झालं पाहिजे.
सगळ्यांना द्यायचं एक एक गोल झाले पाहिजे, सगळ्यांना एक एक चान्स द्यायचा.
लास्ट टाइम मी आणि मम्मीने केली होती, पहिला दोन तीनदा जमले नाही आम्हाला, काय वेगळंच व्हायला लागलं, निघायला लागलं, सुटायला लागलं.
आणि आता बघूया आहे ना
परत नंतर जरा जरा गोल गोल झाली. आता बघूया ट्राय करू दुसऱ्यांदा आम्ही बनवायला पाहिजे.
कशात टाकणार. तो पेल्यानेच टाकायचं रे, पेल्यात घ्यायचं.
हा
अरे देवा, पेल्यान
पेल्या
नाही नाही,
कुठं ते पायपिंग बॅग मध्ये टाकून
हो इथं बॅग आहे.
आणल्या का बॅग?
हे आपले नमक, टाटा नमक,
घरगुती.
अच्छा, धुतले काय स्वच्छ काय?
शुद्ध नमक चांगलं मम्मीने.
चला आता त्या पेनं टाकणार आहे असं, बघूया कसं होतंय, तुम्हाला दाखवतो झाल्यावर. तर गाईज बघा सगळी तयारी झालेली आहे.
अरे बाबा रे बाबा, आता मेन टास्क आहे इथं, हेच जमत नाही कोणाला.
इथं तेलावर नाव काढायचंय करून.
हलवाई लोकांचं असं रोजचं काम आहे, आपल्याला कसं आहे कधी तर आपण करणार. तर बघूया, ट्राय करून बघूया.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
हे बघा काटं खुडबुड बनवायला हे काटं खुडबुड
इमरती नाही, मी काटकडबुड म्हणाला
इमरती. अरे तू तोड सोड, चिटकलं पाहिजे ना
बया एक याच्यावर करा ते कागदावर
कागदावर म्हटलं ना.
का कागदावर करून टाकायचं, आणि कागदाचं ते ही जाणार नाही काय शाई बी.
आणि मग टाका.
तर आता परत इमारतीसाठी ट्राय महिन्यात चालू आहे. अरे बाबा, अरे तू नाही ताकद नाही देणार तू नीट,
अरे हे याच्यात होल एवढं पण थांब की पहिला काढ निघू द्या
ताकद नाही मिळणार. नाही राहून घे, साईडला केलं होतं.
मग साईडला ठेव. ए, अरे काय कर.
अरे
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
देवा,
काय आता बघ चांगलं झालं. अरे ते तुटते आपाप, गोल सुटते आपाप.
हे अजय, हे अजय, आता ही बरोबर आहे, ही बारीक झाली, इमरती जाड असते.
हा मी झाड केलं,
पण असं एकच वाढायचं असतं रे.
लय मोठं होल झाले.
दोन जिलेबी एकातच गेला तू.
अहो दोन नाही 10 झाले नाही का? तर असू द्या. तर काय विषय, 10 ते जरा होल मोठं झालं का सांग, ताकद असं दाबायला ताकदच मिळत नाही लगेच.
गडबड तुम्ही ऍक्शन मोठं होती इमरती मोठी असते.
सगळ्यांनी प्रयत्न केला आणि अतुल इथून नवीन शोध लावलाय बघा. बॉटलमध्ये टाकणार आहे आणि एक पिशवी परत आणली दुसरी, जास्त मोठं होल झालं होतं पिशवीचं, ते पिशवी खराब झाली. आता पप्पा टाकायला, चला टाका.
बापरे, शेंगदाणेच बनवले त्यांनी. अरे आली की, अरे यांना आली की, अरे मम्मी रे, असं टाकत राहायचं असतं आता लगेच लगेच लगेच. हा टाका.
कडे बारकी चारच बसते, पण ते तुकडं पडाले का?
बापरे, हा होय ते निघते हो.
खाली चालले, खाली चालले, खाली नाही गेलं.
हा,
नाही नाही,
चारी पडते मला. पण
तर काय बरोबर आकार आकार झालेला आहे.
कडे कसली असते माहिती आहे? ताटासारखी, अजय, ताटासारखी कडे असते त्याची, एवढी मोठी गोल नसते ही आपली गोल आहे रे.
बरोबर, त्यामुळे तसं झालंय. तर चारच बसणार तरी झाले, फक्त जाड पाहिजे जरा.
चारच बसणार आपल्या त्या. जरा ही होलावर असते, होल मोठं करायचं.
नाही नाही, ओव्हर मोठे केला विचारा, ताकदच धरत नाही.
बरं, राहू दे, राहू दे. आता आता जरा दाबतो, जोरात दाबतो मी.
आता जी दाबायला ताकद, हा तुम्हाला जी दाबायला ताकद राहते ना ती सगळी ताकद जाते ना.
पण जोरात दाबला किती जाणार खाली तळाला, असा विषय आहे.
हां हां,
आणि असं हे
तर नवीन आहे, मी तर पहिल्यांदाच गेले आता. हे सगळीच नवीन आहे, पण सांगितलं
चला काय आता मस्तपैकी आता इमारती सगळ्यांचं एक्सपेरिमेंट सुरू आहे.
जरा ठेवतो.
ती काढ आता बाहेर.
चाचणी झाल्यावर बघतो.
काय म्हणलास यान, काय म्हणलास?
मला म्हण.
दादा तिथे धरणार नाही राहायचं.
होय गं,
अच्छा मम्मी काल असा विहान सांगतोय काय, इथं मी आता रात्री झाडाला असा हात लावलो तर मला म्हणतोय मामा रात्रीचं झाडाला हात लावायचा नाही ना.
मला हे इथं बघ कळी लागल्या. हे इथं बघ, इथं इथं. आहा, चाफ्याला कळी लागल्या.
वाव, चाफ्याला कळी लागले. ही खात नाही ना काय चाफ्याला?
काय छान नाही तरी पण ही पानं खाल्ल्यात बघ, किड्यानं खाल्ल्यात बघ, ती किड्यानं खाल्ल्यात का? हे इथं बघू, इथं कळ्या, इथं बघू कशा.